नमस्कार, देशी स्वाद या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सुकी पालकाची भाजी. तर त्याच्यासाठी मी इथं पालक घेतलेला आहे, तर तो चिरून घेऊ आपण आता पालक. अशा प्रकारे मी सगळा पालक चिरून घेतलेला आहे. अत्यंत साधी सोपी रेसिपी आहे. तर बघूयात सुका पालक बनवण्यासाठी लागणारं साहित्य. पालक, एक वाटी शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट, एक छोटी वाटी भिजलेली तुरीची डाळ, बारीक केलेला लसूण आणि मीठ. सगळ्यात अगोदर आपण आता कढईमध्ये तेल टाकू. तेल तापल्यानंतर याच्यामध्ये बारीक केलेला लसूण टाकायचा आणि एक 2 ते 3 मिनिटं परतायचं. एक 2 ते 3 मिनिटं परतल्यानंतर लसणाला थोडासा लालसर कलर आला की मग याच्यामध्ये आपण चिरून घेतलेली भाजी आहे ती भाजी सगळी टाकायची आणि परत एक 2 ते 3 मिनिटं परतायचं. आपली भाजी होईपर्यंत आपला गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवायचा. तर हे बघा अशा प्रकारे आता आपण याच्यामध्ये तुरीची डाळ टाकून घेऊ. तर मी इथे तुरीची डाळ टाकलेली आहे, लाल तिखट टाकायचं चवीनुसार आणि शेंगदाण्याचं कूट. मग ही भाजी आपण परतून घेऊ. एक 2-3 मिनिटं परतायचं, पूर्ण एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आता सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर 1-2 मिनिटं परत परतून घ्या. तर हे बघा अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. अत्यंत साधी सोपी रेसिपी आहे, खायला एकदम चविष्ट आणि स्वादिष्ट लागते ही भाजी. एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.